नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं ITI electrician किंवा वायरमॅन झालेलं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये महावितरण, त्याच्यानंतर महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये जवळपास 8000 जागा निघालेल्या आहेत आणि त्या परीक्षा IBPS पॅटर्ननुसार होणार आहेत. तर IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये कसे क्वेश्चन येतात आपण ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे व्हिडिओ बघण्याच्या अगोदर ऑलरेडी अल्टरनेटिंग करंट हा आपला चॅप्टर सुरू आहे, त्याचे 4 व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. ते पहिल्यांदा 4 व्हिडिओ व्यवस्थित तुम्ही बघून घ्या, म्हणजे आज जे मी तुम्हाला शिकवणार आहे याच्यामध्ये तुम्हाला चांगली लिंक लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Pure Inductive Circuit हे डिटेलमध्ये आपण स्टडी करणार आहोत आणि ह्या प्युअर इंडक्टिव्ह सर्किटवरती परीक्षेमध्ये कसे क्वेश्चन येतात ते पण आपण डिटेलमध्ये कशा टाईपचे क्वेश्चन येतात, त्याचा आन्सर तुम्हाला काय म्हणजे कसं त्या ठिकाणी कोणता आन्सर आहे त्याचं, म्हणजे कशा टाईपचे प्रश्न येतात, त्याचे ऑप्शन कसे असतात, तर हे सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये शिकायचं आहे. तर Pure Inductive Circuit, ठीक आहे, मराठीमध्ये जर म्हणलं तर आपण याला काय म्हणू शकतो, शुद्ध इंडक्टिव्ह सर्किट. ठीक आहे, तर हे शुद्ध इंडक्टिव्ह सर्किट मध्ये काय मेन म्हणजे मेन पॅरामीटर ह्याच्यामध्ये काय असतो, इंडक्टन्स. इंडक्टन्स प्रेझेंट असतो. म्हणजे हा सिम्बॉल कशाचा आहे, इंडक्टरचा आहे. इंडक्टन्स आणि इंडक्टर म्हणजे इंडक्टर म्हणजे काय आहे, एक कॉईल असते, त्या कॉईलचा इंडक्टन्स असतो, तो इंडक्टन्स आपण हेनरीमध्ये मोजतो. ठीक आहे, आणि जेवढा जास्त इंडक्टन्स आहे तेवढं जास्त ह्या ठिकाणी करंटला अपोजिशन, जसं रेजिस्टन्स करंटला अपोज करतो तसं ह्या ठिकाणी इंडक्टन्स पण आपल्याला डायरेक्ट हा इंडक्टन्स चा आपल्याला इंडक्टन्स घेता येत नाही, त्याचा तुम्हाला इंडक्टिव्ह रिॲक्टन्स म्हणजे एक्सेल कॅल्क्युलेट करावं लागतंय, एक्सेल काढावा लागतो आणि तेवढं जेवढा एक्सेल जास्त तेवढं करंटला जास्त अपोजिशन, जेवढा एक्सेल कमी तेवढं कमी करंटला अपोजिशन. हे आहे प्युअर इंडक्टिव्ह सर्किटची सर्किट डायग्राम. या सर्किट डायग्राम मध्ये तुम्ही जर काळजीपूर्वक जर ह्या ठिकाणी बघितला तर इथं एक इंडक्टर आहे, त्याच्यानंतर या सर्किटला आपण सप्लाय दिलो, सप्लाय कोणता दिलो म्हणजे supply voltage V equals to Vm sin omega t. तुम्हाला प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटमध्ये, प्युअर इंडक्टिव्ह सर्किटमध्ये, प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटमध्ये तुम्हाला हे व्होल्टेजचं इक्वेशन जे आहे ते सगळ्या सर्किटमध्ये सेमच आहे. ठीक आहे, मग कोणत्याही सर्किटला तुम्ही सप्लाय व्होल्टेज दिला तर त्या सर्किटमधून करंट फ्लो होते. ठीक आहे, करंट या ठिकाणी I current flow होतो. आता हे Pure Inductive Circuit आहे, हा इनकमिंग करंट, इकडं आउटगोईंग करंट. ठीक आहे, म्हणजे ह्या आयचं इक्वेशन काय येते, I equals to Im I M sine omega t minus phi. ठीक आहे, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, सर तुम्ही प्युअर रजिस्टिव्ह सर्किटमध्ये फक्त I equals to I M sine omega t घेतलात, इथं मायनस फाय का घेतलात? कारण की प्युअर इंडक्टिव्ह सर्किटमध्ये करंट हा व्होल्टेजच्या पाठीमागं असतो आणि कितीने असतो? 90 डिग्रीने असतो. ठीक आहे, म्हणजे हे फाय जे आहे, फायचं जे अँगल आहे ते 90 डिग्री आहे. ठीक आहे, म्हणून आपण हे पाठीमागं असल्यामुळं मायनस फाय आणि समोर असेल तर काय घ्यायचं? Plus five. मग ते प्लस फाय कशामध्ये येणार आहे? प्युअर इंडक्टिव्ह सर्किटमध्ये येणार, प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटमध्ये येणार आहे. ठीक आहे, लक्षात आलं? म्हणजे प्युअर कॅपॅसिटिव्हमध्ये करंट हा व्होल्टेजच्या 90 डिग्रीनी समोर राहणार आहे, म्हणजे तिथं प्लस फाय तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे, तर ही झाली सर्किट डायग्राम, हे झालं व्होल्टेज इक्वेशन, हे झालं करंट इक्वेशन. तुम्हाला परीक्षेमध्ये बघा या सर्किट डायग्राम वरती कोणता क्वेश्चन येऊ शकतो, तुम्हाला ही सर्किट डायग्राम देऊ शकतात. ठीक आहे, दिल्यानंतर तुम्हाला खालील दिलेली सर्किट डायग्राम कोणती आहे, तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिले जातात, pure inductive, pure capacitive, pure resistive, अजून तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिले जातात. तर ही कशाची डायग्राम आहे? प्युअर इंडक्टिव्हची डायग्राम आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न या सर्किट डायग्राम वरती काय येऊ शकतो, तर करंट इक्वेशन. ठीक आहे, खालीलपैकी प्युअर इंडक्टिव्ह सर्किटचं करंट इक्वेशन कोणतं आहे, तर हे करंट इक्वेशन प्युअर इंडक्टिव्ह सर्किटसाठी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अशाच ऑप्शन्स तयार करून, ठीक आहे, तुम्हाला जवळपास सेम दिसणारे ऑप्शन्स तयार करून 5 ऑप्शन तयार केले जातात, त्याच्यापैकी हे ज्या ऑप्शनला असेल ते त्याचं करेक्ट आन्सर असेल. ठीक आहे, तर हे दोन क्वेश्चन या सर्किट डायग्राम वरती येऊ शकतात. नेक्स्ट बघूया आपण हे वेव्हफॉर्म. वेव्हफॉर्म मध्ये तुम्हाला ही आहे व्होल्टेजची वेव्हफॉर्म. ठीक आहे, ही आहे व्होल्टेजची वेव्हफॉर्म, व्होल्टेजची वेव्हफॉर्म आणि ही आहे करंटची वेव्हफॉर्म. व्होल्टेजची वेव्हफॉर्म आणि करंटची वेव्हफॉर्म या दोघांमध्ये जो डिफरन्स आहे तो आहे फाय डिफरन्स. ठीक आहे, या दोघांमध्ये जो डिफरन्स आहे तो फाय डिफरन्स आहे. ठीक आहे, आणि ह्या एक्स ऍक्सिस वरती काय घेतलं होतं आपण? टाइम घेतलं होतं. ठीक आहे, आणि ह्या वाय ऍक्सिस वरती काय घेतलं होतं आपण? व्होल्टेज आणि करंट घेतलं होतं. म्हणजे व्होल्टेजचं इक्वेशन व्ही इक्वल्स टू काय लिहिलं होतं आपण? VM sine omega T आणि I equals to काय लिहिलं होतं आपण? I M sine omega t minus phi. ठीक आहे, हे दोन्ही इक्वेशन व्होल्टेज आणि करंटचे. मग ह्या दोघांमध्ये डिफरन्स किती आहे? फाय. फाय म्हणजेच काय आहे? प्युअर इंडक्टिव्ह सर्किटमध्ये फायची जी व्हॅल्यू आहे, फायची व्हॅल्यू आहे 90 डिग्री. किती? 90 डिग्री. मग तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, प्युअर इंडक्टिव्ह सर्किटमध्ये व्होल्टेज आणि करंटमध्ये अँगल डिफरन्स किती आहे किंवा फेज डिफरन्स किती आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 90 डिग्री व्होल्टेज आणि करंटमध्ये हा फेज डिफरन्स किंवा अँगल डिफरन्स असतो. ठीक आहे, तर हे वेव्हफॉर्म वरती हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. म्हणजे हे कसे व्ही इक्वल्स टू काय लिहू शकता तुम्ही, VM sine omega T. ठीक आहे, VM म्हणजे काय, हे एम म्हणजे मॅक्झिमम, व्ही म्हणजे काय व्होल्टेज, आणि ओमेगा म्हणजे काय अँग्युलर फ्रिक्वेन्सी किंवा अँग्युलर व्हेलॉसिटी. त्याचा फॉर्म्युला काय आहे, 2 पाय एफ आहे. ठीक आहे, 2 पाय एफ, 2 पाय तर कॉन्स्टंट, एफ म्हणजे काय फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी आपण हर्ट्समध्ये मेजर करतो आणि ही ओमेगाची व्हॅल्यू जे आहे ते रेडियन्स पर सेकंदमध्ये मेजर करतो. ठीक आहे, तुम्हाला ह्या ओमेगाचं एखाद्या वेळेस बेसिक प्रश्न IBPS पॅटर्ननुसार येऊ शकतो, लक्षात ठेवा. अँग्युलर व्हेलॉसिटी किंवा अँग्युलर फ्रिक्वेन्सीचं युनिट काय आहे, रेडियन्स पर सेकंद. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला बघा ही आहे फेजर डायग्राम. फेजर डायग्राम म्हणजे आपण व्होल्टेज या ठिकाणी रेफरन्स घेतलो आणि हा करंट, म्हणजे व्होल्टेज आणि करंटमध्ये अँगल डिफरन्स किती आहे, 90 डिग्री आहे. ठीक आहे, व्होल्टेज आणि करंटमध्ये 90 डिग्री फेज डिफरन्स आहे, राईट. मग त्याच्यानंतर तुम्हाला आता ह्या ठिकाणी असा प्रश्न येऊ शकतो या फेजर डायग्रामवरनं, व्होल्टेज हा करंटपेक्षा किती डिग्रीनी समोर आहे, तर 90 डिग्रीनी समोर आहे. आणि दुसरा प्रश्न कसा येऊ शकतो, करंट हा व्होल्टेजपेक्षा किती डिग्रीनी पाठीमागं आहे, तर 90 डिग्रीनी पाठीमागं आहे. ठीक आहे, हे दोन्ही पॉसिबिलिटी आहेत परीक्षेमध्ये, अशा टाईपचे तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, इक्वेशन्स लक्षात ठेवायचं, सर्किट डायग्राम लक्षात ठेवायचं, वेव्हफॉर्म लक्षात ठेवायचे, त्याच्यानंतर ही फेजर डायग्राम लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आता त्याच्यानंतर बघा तुम्हाला हे थेरॉटिकल प्रश्न एवढ्या टाईपचे तुम्हाला येऊ शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला मेन म्हणजे इथला जो IM आहे तो IM calculate कसा केला जातो. ठीक आहे, तर त्या IM चा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, IM equals to VM by, आता काही विद्यार्थी डायरेक्ट L घेतात, जेव्हा तुम्ही डायरेक्ट L घ्याल तेव्हा तुमच्या त्या प्रॉब्लेमचा आन्सर चुकते. ठीक आहे, L घेता येत नाही आपल्याला, इथं काय घ्यावं लागेल, XL घ्यावं लागेल. ठीक आहे, XL म्हणजे काय, इंडक्टिव्ह रिॲक्टन्स. XL चा काय फॉर्म्युला आहे, XL equals to 2 pi FL. ठीक आहे, 2 पाय FL. F म्हणजे काय, फ्रिक्वेन्सी, L म्हणजे काय, इंडक्टन्स. फ्रिक्वेन्सी कशामध्ये मोजतो आपण, हर्ट्स मध्ये. इंडक्टन्स कशामध्ये, हेनरी मध्ये. ठीक आहे, तर ह्या इंडक्टिव्ह रिॲक्टन्सचं युनिट काय आहे, ओहम. मग पहिल्यांदा तुम्हाला IM ची व्हॅल्यू, मॅक्झिमम करंट जर फाइंड आउट करायचं असेल तर VM maximum voltage तुम्हाला माहित पाहिजे आणि इंडक्टिव्ह रिॲक्टन्सची व्हॅल्यू माहित पाहिजे. इंडक्टिव्ह रिॲक्टन्सची व्हॅल्यू कशी कॅल्क्युलेट करायची, या फॉर्म्युल्यावरनं इंडक्टिव्ह रिॲक्टन्सची व्हॅल्यू आपल्याला कॅल्क्युलेट करता येते. 2 पाय हे तर कॉन्स्टंट आहे, फ्रिक्वेन्सी 50 हर्ट्स. त्याच्यानंतर एल ची व्हॅल्यू जर तुम्हाला प्रॉब्लेम मध्ये दिलं समजा तर इथं ठेवायचं आणि एक्सेल कॅल्क्युलेट करायचं. जी व्हॅल्यू मिळते ती व्हॅल्यू इथं ठेवा आणि व्हीएम ची व्हॅल्यू ठेवा, IM ची व्हॅल्यू तुम्हाला मिळेल. ठीक आहे, तर हा झाला IM चा फॉर्म्युला. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट जे आहे तुम्हाला जर समजा प्युअर इंडक्टिव्ह सर्किटचा पॉवर फॅक्टर किती असतो असा सुद्धा प्रश्न येतो. ठीक आहे, IBPS पॅटर्ननुसार पॉवर फॅक्टर म्हणल्यानंतर कॉस फाय, फायची व्हॅल्यू किती आहे मला सांगा. फायची व्हॅल्यू आहे 90 डिग्री, म्हणजे कॉस 90 जर तुम्ही ठेवलात तर ह्याची व्हॅल्यू येते 0. ठीक आहे, मग प्युअर इंडक्टिव्ह सर्किटचा पॉवर फॅक्टर किती असतो? वेगवेगळे परीक्षेमध्ये तुम्हाला ऑप्शन देतात 0, 1, 2, 3, 4, तर किती असतो प्युअर इंडक्टिव्ह सर्किटचा पॉवर फॅक्टर हा 0. आणि तेच जर प्रश्न प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटचा पॉवर फॅक्टर किती असतो असा जर प्रश्न आला तर त्याचा आन्सर काय येईल 1. ठीक आहे, आणि त्याच्या ऐवजी प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटचा पॉवर फॅक्टर किती असतो असा जर प्रश्न परीक्षेमध्ये आला तर त्याचा सुद्धा आन्सर हे 0च आहे. ठीक आहे, पुढच्या लेक्चरमध्ये आपण म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किट हे डिटेलमध्ये बघणार आहोत, पण तुम्हाला बेसिक आयडिया यायला पाहिजे कसे कोणत्या सर्किटचा पॉवर फॅक्टर किती आहे हे तुम्हाला लक्षात ठेवता येते. रेजिस्टिव्ह सर्किटचा 1, त्याच्यानंतर इंडक्टिव्ह आणि कॅपॅसिटिव्ह सर्किटचा 0 0 लक्षात ठेवा. आता बघा पुढचा प्रश्न याच्यावरतीच आहे, हे जर समजलं तर तुम्हाला पुढचा जे काही पॉवर कॅल्क्युलेट करायचं आहे ते समजेल. म्हणजे पॉवर फॅक्टर 0 आल्यानंतर जर आपल्याला ऍक्टिव्ह पॉवर कॅल्क्युलेट करायची आहे पी, ठीक आहे, पी इक्वल्स टू काय फॉर्म्युला आहे, voltage into current into cos phi. मला सांगा या कॉस फायचीच व्हॅल्यू 0 आहे, इथं जर तुम्ही 0 ठेवलात तर 0 न कोणत्याही क्वांटिटीला मल्टिप्लाय केलात तर काय आन्सर येईल रे, 0च आन्सर येईल. म्हणजे प्युअर इंडक्टिव्ह सर्किटचा ऍक्टिव्ह पॉवर किती असतो तर किती असतो 0, कारण कॉस फायची व्हॅल्यू काय येते 0 येते. 0 आल्यानंतर समजा व्होल्टेज इथं 230 व्होल्ट आहे आणि 2 अँपियर आहे, ठीक आहे, 230 गुणिले 2 केलात 460 येईल, 460 गुणिले 0 केलात तर 0च येईल. ठीक आहे, म्हणजे ऍक्टिव्ह पॉवर जी आहे प्युअर इंडक्टिव्ह सर्किटची ही किती असते 0 असते. ठीक आहे, तर या बेसिसवरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. त्याच्यानंतर प्युअर इंडक्टिव्ह सर्किटचं एक्झाम्पल लक्षात ठेवायचं. प्युअर इंडक्टिव्ह सर्किटचं एक्झाम्पल, त्याचं एक्झाम्पल आहे चोक कॉईल. ठीक आहे, चोक कॉईल कुठं असते ती ट्यूबला पहिलं येत होती बघा, स्टार्टर म्हणून आपण यूज करत होतो, ते एक्झाम्पल आहे प्युअर इंडक्टिव्ह सर्किटचं. म्हणजे पॉसिबिलिटी IBPS pattern नुसार तुम्हाला एवढ्या पॉसिबिलिटी आहेत, जेवढं मी तुम्हाला टू the point शिकवतोय. ठीक आहे, एक्झाम मध्ये तुम्हाला कशावरती IBPS pattern नुसार प्रश्न येऊ शकतो, ठीक आहे, ते त्याच्यावरती तुम्हाला मेन म्हणजे तुम्हाला कशा टाईपमध्ये क्वेश्चन येतात, टू the point कुठं कुठं कसा कसा प्रश्न येतो ह्याच्यावरती, हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. प्युअर इंडक्टिव्ह सर्किटमध्ये पुन्हा एकदा सांगतोय कशावरती कशावरती क्वेश्चन येऊ शकतो. सर्किट डायग्रामवरती येऊ शकतो, वेव्हफॉर्मवरती येऊ शकतो किंवा फेजर डायग्राम वरती येऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर हे इक्वेशन लक्षात ठेवायचं. व्होल्टेज इक्वेशन तर सगळ्या सर्किटचं सेम आहे, करंट इक्वेशन लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर हे फाय अँगल व्होल्टेज आणि करंट मध्ये किती आहे ते लक्षात ठेवा. त्याच्यानंतर या ठिकाणी IM चा फॉर्म्युला लक्षात ठेवा, XL चा फॉर्म्युला लक्षात ठेवा, पॉवर फॅक्टर लक्षात ठेवा, ऍक्टिव्ह पॉवर लक्षात ठेवा, फेजर डायग्राम लक्षात ठेवा आणि हे इक्वेशन्स. ठीक आहे, इतकं सारं ह्या Pure Inductive Circuit एवढं जर अभ्यास केलात तर Pure Inductive Circuit तुमचा हा टॉपिक जो आहे तो कंप्लीट होतो आणि याच्यावरती जर परीक्षेमध्ये प्रश्न आला तर 100% तुम्हाला सॉल्व्ह करता येतो. तर हे होतं Pure Inductive Circuit. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची आणि व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्या दोन्ही लिंकला क्लिक करून तुम्ही ते दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला जे इम्पॉर्टंट व्हिडिओचे लिंक आहेत आणि जे परीक्षेसंदर्भात अपडेट्स असतील ते सगळं तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, मॅक्झिमम तुमच्या विद्यार्थी मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. तुमच्या ITIच्या कॉलेजचे जे मित्राचा ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये या व्हिडिओची लिंक टाका आणि या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवनवीन व्हिडिओ मी टाकल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत ते पोहोचतील. आणि तुमचे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुमचे कमेंट्स खूप व्हॅल्युएबल आहेत, तर तुम्हाला याच्यामधला कोणता पार्ट या ठिकाणी व्यवस्थित समजला किंवा कुठं तुम्हाला काही डाऊट्स आहेत ते सगळे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्ही कमेंट जेवढे जास्त कराल तेवढं जास्त एनर्जीनं आपण पूर्ण सिलेबस तुम्हाला या यूट्यूबवरती मी कंप्लीट करून देणार आहे. याच्यापेक्षा ॲडव्हान्स सिलेबस तुम्हाला पाहिजे असेल तर यूट्यूबचं आपलं अतिशय कमी फीसमध्ये, ठीक आहे, 199 रुपयेमध्ये, म्हणजे एका मूवीच्या पिक्चरच्या तिकीटमध्ये तुम्हाला पूर्ण महावितरणचं किंवा महापारेषणचं किंवा महानिर्मितीचं कोर्स अवेलेबल करून दिलेलं आहे. तुम्हाला म्हणजे ॲडव्हान्स लेवलचा सिलेबस तिथं शिकवलेला आहे, त्याच्यामध्ये सगळे टॉपिक आहेत, ऑल टॉपिक. तुमचे जवळपास बघा ITIचे 35 टॉपिक्स आहेत, ते 35 टॉपिक्सचे व्हिडिओ तिथं अपलोड केलेले आहेत. त्यानंतर जर तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन क्लास लावायचा असेल तर या ठिकाणी मी नंबर लिहितो, त्या नंबरवरती कॉल करून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता. 9545219159, ठीक आहे, या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा, तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.